नमस्कार, मोरयास रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपण बघणार आहोत पोह्याची kurkurit chakli कशी करायची. ही चकली खायला खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत लागते. ही चकली बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत एक वाटी पोहे. आता हे पोहे आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत या पोह्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, असा आपला हलकासा कलर पोह्याला आला पाहिजे. आता आपले पोहे भाजून झालेले आहेत. आता आपण ते थंड करून घेऊया. पोहे थंड झाल्यानंतर ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. हे बघा, असे आपल्याला पोहे बारीक करून घ्यायचे आहेत. आता ते आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. एक वाटी पोहे घेतल्यामुळे मी इथे अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये चवीपुरते मीठ, हळद, लाल मिरची पावडर, ओवा, पांढरे तीळ. त्यानंतर इथे एक मोठा चमचा मी तेल गरम करून घेतलेले आहे. आता ते याच्यामध्ये टाकून आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तेल गरम असल्यामुळे आधी चमच्यानेच मिक्स करायचे. थोडेसे थंड झाले की मग हाताने सगळ्या पिठाला तेल चोळून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे मी सगळ्या पिठाला तेल चोळून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये एक वाटी गरम करून पाणी टाकायचे आहे. एक वाटी पोहे घेतल्यामुळे एक वाटीच गरम पाणी आपल्याला करून घ्यायचे आहे आणि याच्यामध्ये टाकायचे आहे. मी थोडेसे पाणी शिल्लक ठेवले आहे. आधी हे पाणी चांगले मिक्स करून घेणार आहे. आता हे थोडेसे मिक्स झाले की आता राहिलेले पाणी आपण याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊया. थोडेसे हलवून घ्यायचे आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं असेच ठेवायचे आहे. म्हणजे आपले पीठ आतपर्यंत छान शिजले जाईल. 10 ते 15 मिनटं झाल्यानंतर आता आपल्याला झाकण काढून घ्यायचे आहे आणि आता हे पीठ मळून घ्यायचे आहे. जसे जसे पाणी लागेल तसे तसे पाणी टाकून आता हे पीठ मळायचे आहे. ह्याचा आपल्याला छान असा आता गोळा तयार करायचा आहे. हे बघा, पीठ मळून आता मी याचा छान असा गोळा तयार केलेला आहे. आता आपल्याला एक सोऱ्या घ्यायचा आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचे आहे. आतल्या बाजूने मी तेल लावून घेतलेले आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पीठ भरायचे आहे. तयार केलेले आता पीठ मी याच्यामध्ये भरलेले आहे. आता आपण त्याचे झाकण लावून घेऊया आणि आता आपण याच्या चकल्या करून घेऊया. हे बघा, असे मी आता याची चकली तयार करून घेत आहे.
chakli तयार करून झाल्यानंतर ती दोन्ही बाजूने चांगली दाबून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये सोडल्यावर ती सुटत नाही. आता मी अजून एक तुम्हाला एक चकली तयार करून दाखवते. ही बघा, मस्त अशी आता आपली चकली तयार झालेली आहे. अशाच प्रकारे मी बाकीच्या चकल्या तयार केलेल्या आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला चकली सोडून घ्यायची आहे. लगेच चकली हलवायची नाही. 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर चकली आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनीही आपल्याला छान सोनेरी कलर येईपर्यंत चकली तळायची आहे. हे बघा, मस्त अशी आता आपली चकली तळून झालेली आहे. तिला खूप छान कलर आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत अशी आपली चकली तयार झालेली आहे. ही चकली खायला खूपच छान आणि टेस्टी लागते आणि लवकर तयार होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, share आणि subscribe करायला विसरू नका. Thank you.